HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मालेगाव महानगरपालिकाचे व पालिका शिक्षण मंडळाचे सन दोन हजार तेवीस चोवीसचे सुधारित व सन दोन हजार चोवीस पंचवीसचे नवीन अंदाजपत्रक सादर करून मंजूर करण्याबाबत विचार विनिमय करून निर्णय घेणे.
आजच्या विशेष महासभेमध्ये माननीय प्रशासक साहेब तथा आयुक्त यांचे स्वागत करतो. सन चोवीस पंचवीसचे अंदाजपत्रक जे आहे ते मी माननीय प्रशासक साहेब यांना सादर करतो. त्यांनी परवानगी तशी द्यावी ही विनंती.
मालेगाव महानगरपालिकेचं सन दोन हजार चोवीस पंचवीसचं नवीन अंदाजपत्रक सादर करताना मला अतिशय आनंद होतो आहे. माझ्या एकतीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पहिल्यांदाच प्रशासकीय कालावधी असल्यामुळं महापौरांचे अधिकार जसे प्रस्थापित होतात आयुक्तांना, त्याप्रमाणे प्रशासक या नात्यानं अंदाजपत्रक सादर करण्याच्या संधी फार कमी मिळतात आणि ही संधी आपल्याला आज आज मला मिळालेली आहे. महापौरांऐवजी प्रशासक या नात्यानं हे अंदाजपत्रक सादर करण्याची संधी आज मला मिळालेली आहे. एक समन्वय साधून एक सर्वसमावेशक अंदाजपत्रक सादर केल्या पाहिजे केलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण सर्व विभागांच्या किमान दोन ते तीन प्राथमिक बैठका घेतल्या. या बैठकीमध्ये प्रॅक्टिकल बजेट, प्रॅक्टिकल अंदाजपत्रक कसं राहील, म्हणजे कुठल्याही रकमा घेताना आपली तेवढी जमा होईल का तेवढा आणि खर्च होताना तेवढा खर्च होईल का, या गोष्टीचा बारीक सारीक विचार करून आपण बैठका घेऊन हे अंदाजपत्रक तयार केलेलं आहे. सन दोन हजार तेवीस चोवीसचं सुधारित अंदाजपत्रक हे सहाशे त्र्याण्णव पॉईंट अठ्ठावीस कोटीचं होतं आणि त्या त्याप्रमाणे सन दोन हजार चोवीस पॉईंट पंचवीसचं नवीन अंदाजपत्रक हे नऊशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटीचं आहे, म्हणजे जवळपास नऊशे एकोणनव्वद कोटीचं हे अंदाजपत्रक आजचं आपलं या सन दोन हजार चोवीस पंचवीस साठी आहे. यामध्ये नगर विकास विभागाच्या ज्या सूचना आहेत याप्रमाणे नगरपालिका आणि महानगरपालिका यांचं तुटीचं अंदाजपत्रक राबवू नये अशा सूचना आहेत. शिलकी अंदाजपत्रक असावं, त्या दृष्टीनं जे एकोणावीस लाख रुपये आपण दाखवलेले आहेत हे शिलकी अंदाजपत्रकाप्रमाणे आणि यामध्ये खर्चात आणि जमेमध्ये काही फेरबदल जर होणार असेल तर आठ महिन्यानंतर आपण त्यामध्ये सुधारणा करू शकतो. जमा बाजू नऊशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी आणि खर्च बाजू नऊशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट एकोणसत्तर कोटी, म्हणजे अकरा एकोणावीस लाख रुपये शिलकेचं हे अंदाजपत्रक आहे. पहिलंच एक महत्वाची बाजू नागरिकांच्या दृष्टीनं आणि आपल्या बाजूनं की शहरातील संपूर्ण सोडियम वेपर लॅम्प बदलून तिथं एलईडी लाईट टाकणे, जेणेकरून पुरेसा प्रकाश नागरिकांना मिळू शकेल, मेंटेनन्स कमी असेल आणि विशेष म्हणजे वीज बिलामध्ये साठ ते पासष्ट टक्के बचत या दृष्टीनं होणार आहे. महानगरपालिकेच्या ज्या मुख्य इमारती असतील त्या आणि पाणी पुरवठ्याचे जे आहेत शुद्धीकरण केंद्र असेल, एस टी पी असेल, त्या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प राबविणे, जेणेकरून विजेवर होणारा खर्च कमी होईल. आपली एका ठिकाणी शंभर एकर जमीन आहे मालेगाव महानगरपालिकेची, तिथं सुद्धा आपण सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्यासाठी कार्यवाही करणार आहोत. पण यथावकाश ती स्कीम महानगरपालिकेने राबवावी की खाजगी कंपनीला देऊन तिथं सौर ऊर्जा प्रकल्प राबवावा याबाबत यथावकाश नंतर निर्णय होईल. गृह गटार योजना जवळपास पाचशे कोटी आणि पाणी पुरवठा योजना एकशे एकोणपन्नास कोटी अमृत योजनेतून या दोन योजना आपल्याला मंजूर आहेत आणि त्याचं मोठ्या प्रमाणावर काम हे पुढच्या वर्षी, तसं कालावधी चोवीस महिन्याचा असेल पण पुढच्या वर्षी मेजर काम या आपल्या शहरामध्ये या दोन गोष्टीचं होणार आहे. राज्यस्तर नगरोत्थान आणि जिल्हास्तर नगरोत्थान याच्या याच्यामध्ये राज्यस्तरावरचे शंभर कोटीची योजना आपल्याला मंजूर आहे आणि जिल्हा स्तरावर सुद्धा वेळोवेळी आपल्याला नगरोत्थान मंजूर होतं. साधारणतः एक चाळीस ते पन्नास कोटीची रक्कम ती असेल, ज्यामध्ये तीस टक्के हिस्सा आपल्याला भरायचा असतो. तर हे एक रस्त्याचं जाळं चांगलं निर्माण करण्यासाठी या ही योजना आपल्याकडे कार्यान्वित आहे आणि त्याची अंमलबजावणी प्रभावीपणे पुढील वर्षी आपल्याला करायची आहे.
दुकानगाळ्यांचे करारनामे जे संपलेले आहेत तर ते नूतनीकरण करणे, त्यांची थकबाकी वसूल करणे, काही गाळा हस्तांतरण झाला असेल त्याचं हस्तांतरण करणे, या गोष्टी आपल्याला यावर्षी करायच्या आहेत, जेणेकरून ज्या काही मोठ्या प्रमाणावर थकबाकी या गाळेधारकांकडे आहे त्याही होतील आणि पुढे चालून ते गाळे नियमित गाळेधारकांना देता येतील. नंतर वन टेन जागा ज्या आपण काही संस्थांना नागरिकांना दिलेल्या आहेत तर या जागा यांचंही करारनामे संपले असतील तर त्या ताब्यात घेणं, त्यांची भाडे वसुली करणं हा एक टास्क आपल्याला यावर्षी पार पाडावायचा आहे. ते काही इमारती, काही जागा आपण काही संस्थांना भाड्यानं दिलेल्या आहेत, मग काही शाळा असतील, काही संस्था असतील तर त्याची सुद्धा आकारणी व्यवस्थित करून त्या रकमा वसूल होतील आणि आपल्या आपली जमा बाजू भक्कम होईल, यासाठी ती एक बाब आपण यावर्षी प्राधान्यानं करणार आहोत. चांगलं गार्डन एक किंवा दोन पूर्व आणि पश्चिम भागामध्ये प्रत्येकी एक अशा पद्धतीने दोन एक चांगली उद्यानं कशी विकसित होतील आणि ती चांगल्या स्थितीत राहून नागरिकांना त्याचा चांगला वापर कसा करता येईल यासाठी लेखाधिकाऱ्यांनी बजेट सादर केलं होतं, त्यामध्ये मी रक्कम वाढवून या उद्यानासाठी तरतूद वाढवलेली आहे. शिक्षण आणि आरोग्य, तर शिक्षणाबाबतीतही काय सुधारणा करता येईल त्या शिक्षण मंडळाच्या बजेटमध्ये ज्या तरतुदी केल्या त्याप्रमाणे त्या होईलच, परंतु त्याचबरोबर आरोग्याच्या बाबतीमध्ये नागरिकांच्या आरोग्यासाठी तीन मोठी दवाखाने, एक वाडी हॉस्पिटल, त्याने येथील अल्पसंख्याक च्या निधीतून होणारं हॉस्पिटल आणि अली अकबर, हे तीन हॉस्पिटल आपल्याला पुढच्या वर्षात चालू करायचे आहेत. याशिवाय एन एच एम मार्फत एक अडतीस दवाखाने, त्याचं बांधकाम आणि त्याचं कार्यान्वयन हे सुद्धा आपल्याला सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये करायचं आहे. आणि यासाठी ही ज्या सगळ्या गोष्टी लागणार आहेत यासाठी एक आकृतीबंध शासनानं आपल्याला मंजूर केलेला आहे सहाशे वीस जागांचा आणि माननीय न्यायालयाच्या निर्णयानुसार एक दवाखान्यासाठी अडुसष्ट पद अशी जवळपास सहाशे ऐंशी ते नव्वद पदं आपल्याला शासनानं मंजूर करून दिलेली आहे. त्याचं बिंदू नामावलीचं काम थोडं बाकी आहे, ते झाल्यानंतर आणि लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये शासनानं नियुक्त केलेल्या एजन्सीद्वारा या आकृतीबंधातील रिक्त पदं आपल्याला भरती करायची आहेत.
स्वच्छतेमध्ये सुधारणा मग ती कशा पद्धतीने करायची ते आपण ठरवून काही तज्ञांचं मत घेऊन स्वच्छतेमध्ये एक आमूलाग्र बदल आणण्यासाठी आपल्याला काम यावर्षी करायचं आहे. आणि दुसरं म्हणजे अतिक्रमण, अतिक्रमणाचाही फार मोठा विळखा आपल्या शहराला पडलेला आहे आणि त्याचं आतापासूनच नियोजन करून आणि लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर आपल्याला हे अतिक्रमण निर्मूलनाचं एक कामही एक टास्क म्हणून हाती घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं आपलं यावर्षीचं हे बजेट असणार आहे. वर्षाच्या अखेरपर्यंत ते बजेट आपल्याला पुरेल, नाहीतर शेवटी अगदी फेब्रुवारी मार्च मध्ये मारामार होती की मला बजेट नाही, मला बजेट नाही, तर अशी गोष्ट प्रशासकीय काळामध्ये व्हायला नको आहे. कारण हे बजेट आपण सादर करत असतो आणि ते बजेट अगदी मार्च पंचवीस पर्यंत आपल्याला व्यवस्थित प्रमाणे मग जमाची बाजू असेल किंवा खर्चाची बाजू असेल त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी आपल्याकडून करता आली पाहिजे.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.